मुघल इतके नीच की त्यांनी थेट भोसल्यांच्या सुनेला नदीकाठावरून पळवून नेलं होतं. Welcome to Shivsutra series, ज्यात आपण मराठ्यांच्या इतिहासातल्या तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टी सांगतोय. शहाजी महाराजांचे चुलत बंधू खेळोजीराजे मुघलांना त्रास देत होते, त्यांच्यावरती आक्रमण करत होते. खेळोजीराजेंना धडा शिकवायचा म्हणून मुघल सरदार महाबत खानानं एक नीच कृत्य केलं. खेळोजीराजेंच्या पत्नी गोदावरीवरती स्नान करायला गेल्या असताना महाबत खानानं सैन्य पाठवून त्यांना कैद केलं आणि त्यांनी खेळोजीराजांना पत्र लिहून सांगितलं की तुला जर तुझी पत्नी आणि पत्नीची इज्जत प्यारी असेल तर आम्हाला एक लाख होन द्यावे लागतील. खेळोजीराजांनी आपल्या पत्नीची सुटका करून घेण्यासाठी एक लाख होन दिले आणि आपली पत्नी सोडवून घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीच्या अगोदर महाराष्ट्राची ही अवस्था होती हे मला सांगायचं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचं, जन्माचं आणि कार्याचं महत्त्व काय हे तुम्हाला एवढ्या एका घटनेवरून सुद्धा समजेल. ही गोष्ट तुम्हाला माहित होती का? नव्हती तर शिवसूत्र सिरीज प्रत्येकापर्यंत पोहोचवा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मला फॉलो करून ठेवा, म्हणजे अशा नवीन नवीन गोष्टी तुम्हाला कळत राहतील.